आपण दृश्यांमध्ये या ठिकाणी बघू शकतो. सरकारवर बच्चू कडूंचा प्रहार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परतवाडा चांदूर बाजार रस्ता रंगवलेला आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न बच्चू कडूंनी मांडलेले आहेत. दुसरीकडे बॅनर कुरळपूर्णामध्ये जे बॅनर लागलेला आहे ते सरकारवर ताशेरे ओढणारा या ठिकाणी आपण बघू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा फोटो कार्टून या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. दुसरीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील जे कार्टून आहे, दोघांच्या हातामध्ये पिचकारी आहे, परंतु या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करताना आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या काही म्हणी असेल किंवा मग म्हणणं या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहेत. लाडक्या भावाला लुटले आणि बहिणीला दिले, सोबतच दुसऱ्या खाली रंगपंचमीत सगळे रंगले सगळे रंग, कुणी भगवा कुणी हिरवा खाली लिहिलेला आहे. शेतकरी आणि मजूर मात्र लाल भडक झाला अशा आशयाचे वेगवेगळे ओळी या ठिकाणी लिहिण्यात आलेले आहेत. कापूस हिरवा कापूस भगवा निळा पांढरा झाला, पण या सगळ्या झेंड्याचा कपडा शेतामधूनही आला. या जगतांचे रंग जन्मले शेतामधूनही माझ्या, इतके कळले ज्याला मित्रा कापूस कळला त्याला, अशा आशयाचं पोस्टर या ठिकाणी लावण्यात आलं आहे. तिकडे बटेंगे तो कटेंगे आणि फतव्याच्या राजकारणात कट्टर धार्मिकतेच्या वादात शेतकरी मरतोय असं बच्चू कडूंचं म्हणणं आहे. आपल्या सोबत स्वतः बच्चू कडू आहेत. कशी संकल्पना सुचली, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले धुलिवंदनाच्या निमित्तानं?
खरं तर धर्माच्या राजकारणामध्ये आघाडी असो का युती असो, यांनी शेतकऱ्यांना पूर्ण चकनाचूर करून टाकलेलं आहे. यांच्या रंगपंचमीमध्ये आमची रंगपंचमी आम्ही लाल होतं, ते काळी गर्द झालेली आहे. आणि म्हणून झ- कापूस पिकणारा शेतकरी, या होळीचं फार मस्त उदाहरण आहे. कापूस हिरवा, कापूस भगवा, कापूस निळा पांढरा झाला. प्रत्येक पण सगळ्या झेंड्याचा कापड मात्र शेतामधून आला. मग नेत्याच्या अंगावरचे कपडे असू दे, त्याच्या पार्टीचे झेंडे असू दे, तो सगळा जो झेंड्याचा कापड आहे तो शेतामधून येतो आणि तो शेतकरी मारल्या जातं, धर्माच्या नावावर मारल्या जातं, कधी फतवा काढून, कधी बटेंगे तो कटेंगे म्हणून. आता हिंदू शेतकरीच मरतं, याच्यामध्ये हिंदू शेतकरी कट्ट याचं मात्र पर्वा नाही, दिलेला शब्द पाळत नाही. कर्जमाफीची घोषणा केली पण देवेंद्रजींना तर आठवणच राहत नाही. स्मरणशक्ती अजितदादाची गेली आणि आमच्या शिंदे साहेबाची गेली आणि आमच्या देवेंद्र फडणवीसची गायब झाली. ते स्मरणशक्ती आठवण द्यावं म्हणून या रंगपंचमीला पाच किलोमीटर आम्ही सडक रंगवून आणि या बॅनरच्या माध्यमातून त्यांना पुन्हा इशारा देतो. आणि जर त्या याच्यात झा पूर्ण झालं नाही तर प्रत्येक आमदाराच्या घरापासून राज्यातल्या शंभर शंभर किलोमीटर, पन्नास पन्नास किलोमीटर चौदा एप्रिलपासून आम्ही हे आंदोलन नव्यानं सुरू करणार आहोत आणि त्याच्यासाठी याची सुरुवात आता रंगपंचमीला केली आहे.
सरकार दुर्लक्ष करते म्हणतात, पुढची भूमिका काय असणार, आंदोलन काय असणार?
आता आम्ही या सगळ्या याच्यामध्ये हा त्यांनी दिलेला शब्द जर पाळला नाही तर ते प्रभू रामचंद्राचे भक्त आहे, प्रभू रामचंद्राचा आदर्शवाद अख्ख्या हिंदुस्थानाला माहीत आहे. प्रजाशिवाय दुसरं काहीच नाही. प्रजेच्या हक्कापोटी सीता आम्ही पाहतोय अग्निपरीक्षा द्यावं लागली. त्या देवेंद्रजीनं प्रभू रामचंद्राचे खरे भक्त असन तर दिलेला शब्द पूर्ण करा, नाहीतर प्रहार आम्ही पाहतोय, प्रहार वार केल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र खरं आहे.
नक्कीच प्रहार वार केल्याशिवाय राहणार नाही सांगता. शेतकरी आहेत, काय सांगणार? बॅनर लावले आहेत, काय सांगणार निलेश भाऊ? बॅनर लावलेले आहेत, म्हणणं मांडलं शेतकरी.
शेतकऱ्यांचे म्हणणे आहे, जे मागण्या आहे शेतकऱ्याच्या रास्त मागण्याचं अ, प्रहार अ, समर्थन करून आंदोलन करण्याच्या भूमिकेसाठी आम्ही सर्व बॅनर लावले.
नक्कीच आंदोलनाची भूमिका जी आहे ती वर्तन. काका, काय तुम्ही देखील रंग रंगरंगोटी केलेली आहे का?
अरे तेनं सांगितलं का आम्ही बा कर्ज जे जे रेग्युलर कर्ज कर्जदार आहेत त्यांना काहीतरी देऊ, काय म्हणते ते पन्नास हजार रुपये असं तसं, ते दिलं नाही, काहीच नाही. आता म्हणते कर्जमाफी नाही आहे. हां, आम्ही संत्रावाले आहोत, संत्र्याचा विमा नाही, विमा भरा लागते तर हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये. हां, टोपरं फाटले, काय करा? तेरा हजार सहाशे रुपये विमा भरते, बहात्तर तासाच्या अंतर तुम्ही हे करा. खेळ होय नाही, शहर होय काय? हां, इथं काय होणार आहे? दादा आहे तर कामचं काम आहे, नाही तर आमच्या वालीदार कोणी नाही आहे.
कोणीच वालीदार नाही असं शेतकरी सांगताय. काय सांगणार? बॅनर लावलेला आहेत, वेगळं धुलीवंदन केलं.
अवघ्या महाराष्ट्रानं बघितलं हा बच्चू कडू शेतकऱ्याचा, अपंगाचा, महाराष्ट्राचा आवाज. पण या निवडणुकीत भाऊंचा पराभव झाला. कोणी म्हणत असन का शेतकऱ्याचा आवाज बंद झाला, तर शेतकऱ्याचा आवाज बंद नाही झाला. या होळी निमित्त, या रंगपंचमी निमित्त अवघ्या महाराष्ट्राला दाखवून दिला का तो आवाज पुन्हा एकदा जोमानं होळीच्या निमित्तानं पेटून उठून पूर्ण महाराष्ट्रात गाजणार आहे. शेतकऱ्याच्या हक्कासाठी, अपंगाच्या, गोरगरीब मजुराच्या हक्कासाठी बच्चू कडू नावाचा प्रहार हे कधीही आवाज बंद होणार नाही, हे आज या होळीनिमित्त सर्वांना आम्ही दाखवून दिलेलं आहे.
नक्कीच आपण बघू शकतो स्वतः बच्चू कडू आणि